कोकणातील निसर्गरम्य वातावरण, कोकणातील प्राचीन, पुरातन आणि जागृत देवस्थानाची ख्याती जगभर पसरलेली आहे. काही देवस्थान छत्रपती शिवाजी महाराजांपासून इथे अस्तित्वात आहेत. श्रावण मासातील दुसरा सोमवार निमित्ताने आपण आलो आहोत अशाच एका देवस्थानाच्या दर्शनाला. मालवण तालुक्यातील देऊळवाडामधील श्रीदेव रामेश्वर मंदिर, जगज्जननी सातेरी देवी, माता पावनाई, आई भावाई आणि श्रीदेव रवळनाथ यांच्या दर्शनाला. नमस्कार, मी आर्या डोंगरे, Loknirdhaar News चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांपर्यंत या सातेरी देवीची प्रसिद्धी पसरलेली आहे. देऊळवाडी येथील ही देवी ग्रामदैवत म्हणून ओळखली जाते. नवसाला पावणारी, हाकेला धावणारी आणि इच्छित मनोकामना पूर्ण करणारी देवी अशी सर्व भाविकांमध्ये आईची महती आहे. श्रावण मासातील दुसरा श्रावण सोमवार आणि दरवर्षी या दिवशी येथे जगज्जननी माता सातेरी देवीचा वार्षिक उत्सव साजरा केला जातो. सकाळी देवीला स्नान करून साडी, चोळी आणि दागदागिन्यांनी मढवले जाते. आजच्या दिवशी देवीचा तेज इतर दिवसांपेक्षा जास्तच तेजोमय झालेला दिसते. देवीचे ते विलोभनीय रूप पाहून भाविक मंत्रमुग्ध होऊन नतमस्तक होतात. या मंदिराचे पुजारी घाडी यांच्याकडून पूजा झाल्यावर सर्वात आधी देवीला मंदिराच्या मानकऱ्यांकडून ओटी भरली जाते. यामध्ये मानकरी म्हणून गावकर, बादेकर, लुडबे, रगावडे, कुलकर्णी आणि इतर सर्व एकत्र येऊन पहिली देवीची ओटी ही गावरहाटीची ओटी भरतात. त्यानंतर वरसलदार, गावकर, त्यानंतर इतर मानकरी देवीला ओटी भरतात. मानकऱ्यांच्या ओटी भरून झाल्या की भाविक ओटी भरून घेतात. दुपारी 12 नंतर देवीची दृष्ट काढली जाते आणि त्यानंतर मानकरी घराण्यातील सर्वांची दृष्ट मंदिरासमोर काढली जाते. त्यानंतर मग सातेरी आईच्या दर्शनासाठी आलेले भाविक पुढे श्रीदेव रामेश्वराचं दर्शन, त्यानंतर आई भावाई, श्रीदेव रवळनाथ आणि माता पावनाई देवीचं दर्शन मोठ्या भक्तिभावाने घेतात.
तर आज आता आपण आलो आहोत सातेरी मंदिर देऊळवाडा मालवण येथे आणि ह्या मंदिराच्या आजूबाजूला 5 देवळं आहेत आणि ह्या मंदिराची जी जत्रा असते ती दरवर्षी श्रावण महिन्यातील दुसऱ्या श्रावण सोमवारी इथे जी जत्रा आहे ती आयोजित करण्यात येते. तर इथे आता सगळे ह्या मंदिराचे ट्रस्टी आहेत, मानकरी आहेत. तर ह्या मंदिराची जी काही आख्यायिका आहे ती आता ह्या जे मानकरी आणि ट्रस्टी इथे आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, Loknirdhaar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
तर आज या मंदिराची, सातेरी मंदिराची, सातेरी आईची, सातेरी मातेची जत्रा इथे संपन्न होत आहे. तर या जत्रेबद्दल आणि या मंदिराच्या आख्यायिकेबद्दल थोडक्यात आम्हाला काय सांगाल?
ही जत्रा श्रावणमध्ये होते. ही दुसऱ्या श्रावण सोमवारी जत्रा असते. ही सकाळपासून चालू होते. सकाळी देवीची पूजा, आंघोळ करून पूजा केली जाते. नंतर गावकर मंडळी इथे येतात. गावकर मंडळींची ओटी आणि ते मानकरी लोक ओटी भरायला येतात. त्यांचे पहिले ओटे भरले जातात. नंतर <clears throat> भाविकांची ओटी भरली जाते. या पाच देवळं आहेत, नारायण, रामेश्वर, सातेरी, भावई आणि पावनाई. हे ग्रामदैवत आहे मालवण शहराचं. आणि तेही सोमवारची जत्रा होते, श्रावण सोमवारी. आणि नंतर देवीची नजर काढली जाते. आपले गावकर लोक आहेत त्यामार्फत ते नजर काढली जातात. नंतर आपले गावकर मंडळी, कीर आणि इतर लोक, लुडबे, रगावडे असे हे आहेत, त्यांची नजर काढली जाते. ते इंगळे म्हणतात त्यांना. इंगळे आंघोळ केल्यानंतर नंतर भाविक या इंगळ्याची लाभ घेतात. अशा प्रकारे संध्याकाळपर्यंत भाविकांची अलोट गर्दी असते जत्रेला. नवसाला पावणारी अशी सातेरी देवी आहे. त्यामुळे हे लोक भाविक जास्त प्रमाणात इथे येतात.
हे मंदिर फार प्राचीन आहे असं ऐकिवात आहे, तर त्याबद्दल काय सांगू शकाल थोडक्यात?
हे पुरातन मंदिर आहे. शिवाजी महाराजांच्या याच्या इतिहासापासून हे मंदिर आहे. पाच देवळं आहेत इथे. इथे किल्ल्यावरून सुद्धा या लोक येतात, त्यांचे देवाचं हे घेऊन एक मान म्हणून इकडे येतात, मानदंड घेऊन येतात भेटण्यासाठी.
शिवाजी महाराजांच्या काळापासून हे मंदिर इथे अस्तित्वात आहे.
अस्तित्वात.
तर ह्या मंदिराची नित्य जो दिनक्रम असतो, म्हणजे पूजा अर्चा वगैरे, तर तो कशा पद्धतीने होत असतो?
ही नित्यपूजा ही गाडी करतात. इथे गाडी नेमलेली आहे, त्यांच्या याच्यात गाडी लोक करतात इथे. माझं नाव हरीश गावकर, मी या ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि इथे उत्सवासाठी आम्ही नेहमीच हजर राहतो. त्याचप्रमाणे मी चॅनलचा आभार मानतो.
त्याचप्रमाणे आजच्या दिवशी भावाई देवी आणि पावनाई देवीला सुद्धा साडी चोळी आणि सुवर्ण अलंकारांनी मढवली जाते. रवळनाथ मंदिरात श्री हरींची मूर्ती पूर्णपणे पाषाणी असून विलक्षण आहे. येथे त्रिपुरा पौर्णिमेला मोठा उत्सव असतो. त्यावेळी सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा राजदंड तिथे किल्ल्यावरील ग्रामस्थ घेऊन येतात.
तर आता आपण श्रीदेव नारायण मंदिरामध्ये आहोत. नारायण मंदिर हे देऊळवाडा मालवण जो मुख्य रस्ता आहे त्याच्या अगदी नजीक आहे आणि त्या मंदिरामध्ये आता आलो होतो. इथे जे मानकरी पुजारी जे आहेत तर त्यांच्याकडून या मंदिराबद्दल अधिक थोडी माहिती आपण जाणून घेऊया. काका, या मंदिराबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
हे मंदिर आपलं नारायण मंदिर पुरातन काळातलं
एकदम पुराण मंदिर आहे.
हां, पुरातन काळातला समजला.
पुरातन काळात आणि द्विभुजा.
हां,
ही द्विभुजा मंदिर आहे.
समजला.
द्विभुजा असलेलं नारायण मंदिर हे आहे. पुरातन पहिल्यापासूनच या इथे शिवाजी महाराजांच्या काळापासून इथे उत्सव साजरा होतात. शिवाजी महाराजांनी इथे येऊन पूजा केलेली आहे. आणि त्यांचा राजदंड ह्याला कुठला उत्सव?
टिपराला त्रिपुरी पौर्णिमा.
हा? त्रिपुरारी पौर्णिमेला इथे राजदंड येतो किल्ल्यामधून.
राजदंड येतो. किल्ल्यामधून.
आणि शिवाजी महाराजांनी त्या काळी
काका, श्रावण सोमवारानिमित्त या मंदिरामध्ये कोणते कार्यक्रम होतात?
ह्या मंदिरामध्ये
त्रिपुरी पौर्णिमा,
त्रिपुरारी पौर्णिमा, गोकुळाष्टमी, गोकुळाचा गोकुळ काला होतो, असे अनेक कार्यक्रम होतात.
गोकुळाष्टमी, गोकुळ काला होतो. होय होय.
आणि या मंदिराचा वार्षिक उत्सव असं काही असतो का?
काय ते
वार्षिक उत्सव म्हणजे जत्रा वगैरे अशी?
जत्रा इथे नाही, जत्रा ही सातेरी मंदिरात.
सातेरी मंदिर.
जशी आज सातेरी मंदिरात जत्रा आहे,
हां बरोबर.
हो हो, तसे त्रिपुर
इथे वार्षिक उत्सव त्रिपुरारी पौर्णिमेला होतो.
म्हणजे त्याला आपण टिपर म्हणतो,
टिपर म्हणतो.
टिपर टिपर म्हणतो, बरोबर.
हां, तुमच्या भाषेत त्यावेळी इथे
टिपरेची पौर्णिमा.
हो हो हो.
बरेच रात्री उशिरा 12 वाजता, 10-12 वाजेपर्यंत कार्यक्रम चालू असतात.
आज श्रावण सोमवारानिमित्त इथे काय कार्यक्रम होतो?
श्रावण सोमवारानिमित्त वार्षिक असा काय कार्यक्रम, पण ते नारळ प्रत्येकजण भाविक येतात, दर्शन घेतात.
वार्षिक आपली हां, दर्शन घेतात,
इथून रामेश्वर, इथून पावनाई, भावई आणि नंतर सातेरी, असे दर्शन दर सोमवारी आणि मंगळवारी दर्शनासाठी लोक भाविक येत असतात.
असं विषय आहे. सातेरी.
धन्यवाद.
2 सप्टेंबर पर्यंत श्रावण मासात मंदिरामध्ये अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहेत. भेटूया पुढील भागात कोकणातील अशाच एका पुरातन मंदिराच्या दर्शनाला. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी लोकनिर्धार चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.